नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्याला सध्या आता बघा, भारत पाक युद्ध चालू झालेलं आहे. त्या युद्धामध्ये काल आपण टीव्हीला पाहिलं प्रतिक्रिया, आपले जे रिटायर जे मिलिटरीवाले लोक आहेत, अधिकारी असतील, मिलिटरीमॅन असतील, सगळे त्यांनी काय सांगितलं पहा. जर मोदी साहेबांनी आम्हाला सांगितलं तर आम्ही आत्ता सध्या लढण्यासाठी तयार आहोत. म्हणजे रिटायर झालेले व्यक्ती, लक्षात घ्या, जे की 60च्या पुढचे आहेत. मित्रांनो, ह्याच्यावरून एक दिसून येतं देशप्रेम आणि त्यांच्या अंगातली अन्यायाविरुद्ध चीड. मित्रांनो, म्हणजे बघा, लक्षात घ्या, त्यांनी अनाऊन्समेंट केलेली आहे टीव्हीला, मोदी साहेबांनी जर आपल्याला बोलवलं तर आम्ही सीमेवर लढण्यासाठी येणार. म्हणजे जे रिटायर झालेत, जे आयुष्यभर नोकरी करून वाचून जगून राहिलेत, त्यांच्यामध्ये सुद्धा किती पॉवर आहे जे 60च्या पुढचे आहेत. मित्रांनो, हे आपल्या मातृभूमीचा किती प्रेम आहे आपल्या देशाबद्दल आणि अन्यायाविरुद्ध किती चीड आहे दिसून येतं मित्रांनो. तसंच गेली 25 वर्ष झालं आम्ही लोकांना स्वातंत्र्य मिळण्यासाठी आर्थिकदृष्ट्या हे देशाचं झालं, आर्थिक स्वातंत्र्यासाठी आम्ही गेली 25 वर्ष झाले सतत मेहनत करतोय मित्रांनो. प्रत्येकाला रोज सांगतोय, मेसेज पाठवतोय, फोन करतोय, नवीन पॉलिसी घ्या, जुन्या पॉलिसी व्यवस्थित भरा. परंतु मित्रांनो, ऐकून मेसेज दुर्लक्ष केलं जातं. मित्रांनो, हा फरक बघा, देशाच्या रक्षणासाठी लोक किती, आपले वीर जवान, रिटायर झालेले मिलिटरीतले अधिकारी, काय त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून मला अंगावर शहारे आले मित्रांनो. किती देशप्रेम आहे आणि किती अन्यायाविरुद्ध चीड आहे, संतापाची लाट आहे. आपल्याला गरिबीच्या विरुद्ध आपली संतापाची लाट नाही, गरिबी सांभाळली जाते मित्रांनो, गरिबी पोसली जाते. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र गरजेचं आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. आज जरी पाकिस्तान आपल्याकडं आक्रमण करत असेल तर आपण सज्ज आहोत त्याला उत्तर देण्यासाठी. मित्रांनो, मला ह्याच्यातनं एक मेसेज द्यायचे की आपण स्वातंत्र्य मिळाले आपल्याला, चांगली गोष्ट आहे, आपण टिकवतोय, सगळं करतोय आपण, परंतु मित्रांनो, आर्थिक स्वातंत्र्यासाठी आपण माघार घेतोय. कारण प्रत्येक व्यक्तीला हे समजलं पाहिजे की आपण पैशासाठी पण सज्ज झालं पाहिजे, आपल्याला चीड आली पाहिजे, आपण पहिलं बचत केली पाहिजे. ही भारत सरकारची संस्था आहे LIC of India, ही देशाची संस्था आहे मित्रांनो. इथं धोका नाही, भीती नाही, थोडे टाकून आपण जास्त पैसे लिहून देतो. युद्धामध्ये सुद्धा प्रत्येक क्षणाला माणूस, आता हे जे लढाई जातात आपले वीर जवान, त्यांना एका सेकंदाचा पण भरोसा नसतो, एका सेकंदाचा सुद्धा भरोसा नसतो, तो ते जगतील, परत येतील का मरतील. तरी मित्रांनो, देशासाठी किती प्रेम आहे पहा. आणि आपल्याला गरिबीची चीड येत नाही, आपल्याला गरिबी, आपल्या जी आर्थिक अडचण त्याची चीड अजिबात येत नाही. त्यासाठी सांभाळलं जातं, पोषण केलं जातं. जसं पाकिस्तान दहशतवादी सांभाळतो ना, पोषण करतो, तसं आपण काय करतो, गरिबी सांभाळतो मित्रांनो, पोषण करतो त्याला. आपण काय करतो, उत्पन्न आलेलं सर्वप्रथम आपण खर्च करून टाकतो.
99% लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे मित्रांनो. आले की पैसे धुमधडाक्यात खर्च, खर्चाचं नियंत्रणच नाही आणि पैसे मग उत्पन्न उरत नाही, पैसे पुरत नाहीत आणि पैसे कमायचे वय पण संपत चालले डोळ्या देखत. मित्रांनो, ह्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपण जर असं नाही केलं तर आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य राहत नाही, आपण पारतंत्र्यात जातो. आणि पारतंत्र्य जर असेल तर कशी पिळवणूक होते हे आपण इंग्रजाचा काळ पहा इतिहासामध्ये. कारण काय होतं, पारतंत्र्य असलं की कशी पण माणसाची पिळवणूक केली जाते. आता बघा, काही लोक व्याजाने पैसे काढतात ना, काही काही लोक सावकाराचे पैसे घेतात. 2% 3% बचत अकाउंट असतं बघा, महिला बचत गट, त्याच्यातनं काढतात पैसे, सोनाराकडनं काढतात, जास्त प्रायव्हेट सावकाराकडनं काढतात. मग ही वेळ काय येते, पारतंत्र्य निर्माण करतो आपण. आणि माणूस हा नैसर्गिक आहे, कुठल्या क्षणाला माणसासोबत काय होईल सांगता येत नाही. कालच माझा एक पॉलिसी होल्डर मंगळवारी 6 तारखेला, 6 मे 2025 मंगळवारी 2:30 वाजता आपला गोडाऊन चौक भोसरी मुशीच्या जवळ गोडाऊन चौकामध्ये ॲक्सिडेंट होऊन डेथ झाला 2:30 वाजता, 6 मे 2025 वार मंगळवार 2:30 वाजता. त्यांची पण पॉलिसी प्रीमियम भरलेला नव्हता मित्रांनो. त्यांना सतत मेसेज पाठवले होते. मला सांगायचे की नवीन आपण कॉन्ट्रॅक्ट केले पाहिजेत, नवीन पॉलिसी काढायला सुद्धा उशीर करू नये. हे मोठं आर्थिक स्वातंत्र्य आहे मित्रांनो, एक ॲग्रीमेंट आहे. आपण जर असं करत असाल तर आपला कुटुंब नक्की संकटात येईल पैसे कमवून. कारण सेक्युरिटी फार महत्त्वाची. आता आपल्या भारताच्या सिक्युरिटीसाठी आपण किती बजेट करतो, किती वीर जवान आपले मृत्युमुखी पडतात, तरी कुणी घाबरतं का मला सांगा? कारण आपलं संरक्षण करायचं असेल तर लढावंच लागेल, आपल्याला जिंकायचं असेल तर लढावंच लागेल. पॉलिसी काढताना सुद्धा बचाव केला जातो मित्रांनो, आणि आम्हाला परत पाठवलं जातं, आमचे फोन उचलले जात नाही. मित्रांनो, हे काय चाललंय काय मला हेच कळत नाही. आणि ह्याच्यामुळे काय होईल, आपण कमजोर बनतोय, कमजोर बनवलं जातं स्वतःला. कारण पैसे कमवायचे वय कमी होत चालले आणि आपण एक्सपेन्सेस करतो. पैसे पहिले रिझर्व केले पाहिजेत. तसं जर नाही केलं तर पैसे कमवून वाईट वेळ. जसं धरणाची दार आपण का अडवतो, पाणी प्यायला उन्हाळा आणि हिवाळ्यात पाणी प्यायला नसतं, वर्षभर पाणी लागतं, परंतु पाऊस पडतो 4च महिने, त्याच्यात पण 2 महिने पडतो. म्हणून आपण मोठमोठे धरणं बांधले, त्याची दारं पावसाळ्यात अडवतो आणि पाणी साठवून ठेवतो आणि हिवाळा आणि उन्हाळ्यात ते वापरतो. तसंच आहे, तुम्ही आज पैसे कमवत आहे, पैसे जर नाही साठवले तर आपल्या डोळ्यात देखत पैसे संपून जातील, वय पण पैसे कमवायचं संपेल. आणि आपण इन्शुरन्स गॅरंटी जर नाही घेतली तर जसं मोबाईल घेतल्या घेतल्या आपण स्क्रीन गार्ड लावतो, वस्तू घेताना सुद्धा मार्केटमध्ये आपण भारी वस्तू घेतो. का घेतो? पैसे गेले तरी चालेल. जसं बूट चप्पल घेतो आपण, कॅमेरे घेतो, दारावर दार लावतो सेक्युरिटीसाठी, पैसे लॉकरमध्ये ठेवतो. मित्रांनो, सेक्युरिटीसाठी एवढे पैसे खर्च करतो ते रिटर्न येत नाहीत. आपल्याकडे सेक्युरिटी पण मिळते आणि कितीतरी मोर सेक्युरिटी, 10,000 भरले की 30 लाख आणि इंटरेस्ट पण मिळतं. म्हणजे जे आपण सेक्युरिटीसाठी जे आपण पैसे खर्च करतो, जसं मेडिक्लेमला किंवा गाडीच्या इन्शुरन्स फोर व्हीलरचा, ते पैसे परत मिळत नाहीत. परंतु इथं मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे, पैसे मिळतात. आणि आता तर आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे मित्रांनो. का आपण उशीर करतो हेच समजत नाही मला मित्रांनो. आपल्याला माहिती असून आपण आपल्यावर षडयंत्र रचतोय.
एक सेकंदाचा पण उशीर करू नये मित्रांनो. गेली 25 वर्ष झालं मी LIC of इंडियामध्ये काम करतोय. कित्येक व्यक्तीला मी आज पॉलिसी देऊ शकत नाही. त्यांना पण असं सांगितलं होतं, त्यांनी पण ऐकलं होतं, परंतु दुर्लक्ष, गांभीर्यता पाहिजे प्रश्नाची, तरच प्रश्न समूळ नष्ट होईल, नाहीतर तो प्रश्न हळूहळू वाढेल आणि आपल्याला रस्ते सगळे आपले रस्ते बंद होतील आपले. म्हणून तर लोक काही काही पैशाची इतकी अडचणीत असतात की सुसाईड पण करतात. आपण बघतो ना आता शेतकरी किती आत्महत्या करतात, कशामुळे करतात? हौस आहे का कुणाला? माणूस आत्महत्या करतो म्हणजे इतकं संकट असतं की त्याचं कोणीच ह्या जगात संकट निवारण करू शकत नाही. आता शेतकऱ्याचा निसर्गाच्या आधारित शेती आहे, परंतु इथं LICमध्ये गॅरंटेड पैसे मिळतात थोडे भरून, पण पॉलिसी का काढली जात नाही? त्याचं कारण आहे मित्रांनो, तुम्हाला धोका कधी होणार आहे माहिती नाही आणि म्हातारपण लांब आहे आणि भौतिक वस्तू तुम्हाला गुमराह करतात. जसं मॉलमध्ये गेलं की आपण कित्येक वस्तू खरेदी करतो पैसे नसताना क्रेडिट कार्डवरून, कारण भौतिक आपण गोष्टीमध्ये दंग झालेलो आहे, गुंग झालेलो आहे. आणि सच्चाई ज्यावेळेस माहीत पडेल, खरेपणा, त्यावेळेस आपल्या पायाखालची वाळू घसरून जाईल मित्रांनो, आणि आपल्याकडला कुठलाच रस्ता नसतो म्हणून माणूस सुसाईड करतो. सुसाईड लोक का करतात पैशामुळं मला सांगा. हळूहळू ते संकट त्यांच्यावर हळूहळू गडद होत जातं आणि एक असा काळ येतो की त्याला मार्गच नसतो, म्हणून मरणाला कवटाळतात मित्रांनो, मरण पत्करतात, स्वतःहून सुसाईड करतात लोक. तुम्ही पहा ना आता टीव्हीला बातम्यामध्ये वगैरे किती पैशासाठी लोक सुसाईड करतात. मग हे पैसेचं प्लॅनिंग जर नाही केलं तर मित्रांनो हे कमवून सुद्धा अशीच वेळ येते. जसं पाणी प्यायला कधी मिळत नाही, पाणी साठवलं नाही तर मिळणार नाही, तसंच आहे. पैसे नाही तर साठवले तर वाढणार पण नाहीत आणि ते संपून जातील, पैसे कमवायचे वय पण संपेल. मित्रांनो असं करू नका. गंभीर प्रश्न आपण निर्माण करत आहोत आणि पॉलिसी कधी मिळेल, कोणाला मिळेल कधीही सांगू शकत नाही, कारण पॉलिसी घेण्यासाठी आपली निरोगी प्रकृती पाहिजे आणि आपल्याला आपलं वय पण पाहिजे आणि वय पण निघून जाते आणि प्रकृती पण घसरत असते. म्हणून आज आता ताबडतोब फोन करा आणि लगेच प्लॅन घ्या. Life time money back policy आहे, उशीर करू नका, आपण आर्थिक अडचणीत जाऊ नका मित्रांनो. मला हे व्हिडिओ बनवताना सुद्धा इतका त्रास होतो, कारण काय होतं, लोक का चांगलं ऐकत नाहीत असं वाटतं मला मित्रांनो. ओके, मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562. Pawar Balasaheb. Okay, thank you.